नमस्कार मित्रांनो, तेजस पादाडेच्या नवीन ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. आपला कोकणकर भटक्या नावाने यूट्यूब चॅनल आहे, त्याच्यावरती हे व्हिडिओ येतील. आपला हा पहिला ब्लॉग आहे आणि हे आपले दरिद्र मित्र पण चांगले आहेत, टायमाला कधी पण कुठे पण उपयोगी पडतात. बघा कुठे दिसले तर मदत करा त्यांची. आणि हा तर अजून हा पण यूट्यूबर आहे, व्हिडिओ बनवतो. बघा चॅनल दिसला, चॅनल दिसला तर फॉलो करा त्याला.
चॅनल चॅनल दाखव,
कुठे आहे बघा चॅनलचं नाव इथे आहे, दिसतंय काय तुम्हाला?
चॅनल चॅनल.
इकडे इकडे.
बघा, मी सातारकर असं लिहिलं नाही त्याने. मित्रांनो हायवेला पोहोचलोय आपण. जरा पेट्रोल भरायला थांबलेली पोरं, हे बघा पेट्रोल भरून आलेत आता. आता आपण पुढे कंटिन्यू करू. चला, तुम्हाला मध्ये मध्ये शॉर्ट दिसतील छोटे छोटे व्हिडिओचे, ते बघा तुम्ही. मित्रांनो आतल्या रस्त्याला आलोय आता आपण. इथून आता आपण पुढे कंटिन्यू करू. हायवे सोडलाय आता आणि आतल्या रस्त्याला लागलोय. ही पोरं जरा थांबलेत आणि हा जरा दुकानात जरा खायला घेतो. हाय गाईज, दुकानात खायला घेतो. हे बघा,
खाऊ घेतले, पाण्याची बॉटल घेतलेली आहे त्यांनी, पाण्याची बॉटल घेतलेली आहे त्यांनी.
आणि आपल्याला मांजरे दिसलेले आहेत.
अरे तो बॅक कॅमेरा खोला नाही.
लपला लप. मित्रांनो आम्ही आता तिथे पोहोचलेलो आहे. हे लोकेशन तर तुम्हाला आम्ही सांगू शकत नाही, पण मस्त आहे. हे बघा, तो पण तिथे त्याचा व्हिडिओ बनवतोय. आणि हा बघा इथे हे बाकीची पोरं पण इथे उभे आहेत.
पाण्याची बॉटल घेऊन ब्लॉग बनवतो.
हे बघा,
गाडी दाखवतो बघा.
हे बघा मित्रांनो, गावातला रस्ता.
किचन किचन.
गावातला रस्ता आणि
आणि हे गाव बघा, हे निसर्ग बघा.
इथे गावातले दगडे पण दाखव.
हे आपल्या असं शहरामध्ये काही दिसणारातलं नाही. आणि हे आमचे हे मित्र.
360 व्ह्यू काढलाय 360 व्ह्यू काढलाय.
हा.
आणि इथे गावातले दगडे दाखवतो.
हा, हे मित्र असे चालले पुढे. रस्ता आहे ते गाडी.
मित्रांनो, आमचं फार्म हाऊस इथं.
आणि हे फार्म हाऊस आहे. हे ओंकारचं फार्म हाऊस आहे.
फार्म हाऊस आहे.
आणि ही शेती गेलेली आहे आता, लावणी झालेली आहे आता. आणि आम्ही आता जातोय पुढे.
आता आम्ही चाललो, आता आमचा नवीन
आम्ही अर्ध्या बंद पोचलोय मित्रांनो. पुढे दाखवतो तुम्हाला. इथून आता या नदीतनं आपल्याला जायचं आहे.
त्या पलीकडे जायचं म्हणजे अजून जवळपास आम्हाला 1 ते 1.5 किलोमीटर अजून
नदी आहे. नदीतून पलीकडे जायचं आपल्याला.
ब्लॉग चालू झालेले आहे तिकडे मित्रांनो, माहिती आहे काय?
ए, त्याच्या सरळ जायचं ना.
हे बघा मित्रांनो नदी.
आपण नवीन चॅनल बनवलं, जुना चॅनल बंद झालं.
मित्रांनो, व्हिडिओ बघा, लाईक करा, शेअर करा.
या दारुगार करतोय बघ.
नको ते थांबू नको. सुक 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 सुक.
अजून जवळपास आम्हाला 2 ते 3 किलोमीटर अजून चालत जायचं.
चला.
मित्रांनो, आम्ही आता आलोय पोहून, मस्त मजा बिजा करून आलोय.
हे रे, MI आहे ना?
आता सर्व निघालेत आणि काय कचरा नेलेला तो प्रत्येक जण आपला आपला कचरा घेऊन आले.
MIच आहे ना?
ते बघा, कचरा अशा ठिकाणी जाल तिथे कचरा करू नका फक्त.
पाणी जरा पाड.
चला, भेटू आपण पुढच्या नवीन ब्लॉगमध्ये.
टाकते.